Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सैनिक विद्यालयात भरती निघालेली आहे आणि पदाचे नाव बघा, शारीरिक शिक्षण प्रशिक्षक, ड्रिल प्रशिक्षण, शिक्षण, NCC प्रशिक्षक, क्रीडा प्रशिक्षक, रग्बी बास्केटबॉलसाठी, रेक्टर वॉर्डन, सहाय्यक शिक्षक, ग्रंथपाल. वयोमर्यादा 45 वर्षापर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर बघा, ही आहे official notification. Physical training instructor ESM only, retire from APTC किंवा PT course qualified instructor, tenure at NDA किंवा IMA किंवा OTA किंवा NA किंवा AFA regimental training centre shape 1. एक वेकन्सी आहे आणि सॅलरी बघू शकता 39,320. Drill instructor ESM only, ADI course qualified instructor, tenure at NDA, IMA, OTA, NA, AFA regimental training centers, 2 tenures in NCC shape 1. एक वेकन्सी, पगार तेवढाच असणार आहे 39,320. Education NCC instructor ESM only, retire from AEC. त्यानंतर instructor tenure at NDA, IMA, OTA, NA, AFA regimental training centers, FMN, HQs, 2 tenures in NCC, physically fit, एक vacancy, same salary. Sport instructor rugby basketball, qualified NIS SAI coach, member or armed forces team, medalist at national games held by SAI, played 3 times at national games through recognized sports institute, state teams, shape 1, एक vacancy, 39,320. Rector ESM only, tenure at training academy or center, एकच वेकन्सी आहे आणि सेम सॅलरी आहे सगळ्या पोस्टसाठी. Assistant teacher MSc physics B.Ed एक, MSc chemistry B.Ed एक, MSc maths B.Ed 2, MSc zoology B.Ed एक, MA geography B.Ed geography Hindi एक, post graduate in any faculty B.Lib लायब्रेरियनसाठी एक वेकन्सी. सगळ्यांसाठी सेमच असणार आहे salary. Preference will be given to recently retired ex-servicemen. It is mandatory to stay inside nearby school campus, म्हणजे जवळच राहावं लागेल आणि रिटायर असणे आवश्यक आहे एक्स सर्व्हिसमॅन. आणि रूल्स आणि regulation, eligible candidates application forward करायचं आहे. The principal, Shri Tuljabhavani सैनिक विद्यालय, तुळजापूर, डिस्ट्रिक्ट धाराशिव, महाराष्ट्र. धाराशिवमधनं ही ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे. रजिस्टर्ड पोस्टनी तुम्हाला पाठवायची आहे बिफोर 28 ऑगस्ट. ठीक आहे, 17 वाजायच्या आधी. ठीक आहे. हँड रिटन ॲप्लिकेशनसुद्धा सबमिट करायचं आहे वर्किंग डेजच्या आत. ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. 45 वर्षापेक्षा कमी वय असणे आवश्यक आहे. ही बघा, श्री तुळजाभवानी सैनिक विद्यालय, तुळजापूर, डिस्ट्रिक्ट धाराशिव, पिन 413601. ठीक आहे. Ex serviceman qualified person for following post on contractual basis. 11 मंथसाठी हा पिरियड असणार आहे, पण रिन्यू केला जाईल. ठीक आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.